पंधरा ते वीस मिनिटं लागतात, एवढी ट्रॅफिक असते इथे, कारण अं, इथे स्कायवॉक नाही आहे. फक्त दुबई नका बनवू, नाही तर मग अं, इथे पण अं, बुर्ज खलिफा उभी होईल. आजीबाईंनी पाण्याची पुचकी मारली डायरेक्ट. काय काय काम चालू आहेत आणि किती सुधारणा होत चालली आहे. जर तुमच्याकडे कार असेल तर पहिलंच हॉर्न द्या इथून. हॅलो हॅलो, वाशी पण अं, बदलत चालली. चौकाला कुठे आहेस असं कोणाला कॉल केला तुम्ही, तुम्हाला सांगणार अरे ब्लू डायमंड हॉटेलला आहे. चला आता मंडळी, मच्छी घेऊन झाले आपल्या आणि आता वाजले ना अकरा वाजून गेले. सार्थकला शाळेत पण जायचंय. आता आपण निघूया इथून आणि एक जाता जाता एक छोटासा motovlog बनवूया. वाशीचा काही अपडेट देतो मी तुम्हाला. आता इथून निघालो मी, तर पोहोचलोय आपण वाशीगाव भुयार, भुयारी मार्ग. वरून आपला सायन पनवेल हायवे आहे, ह्याच्या वरूनच सगळ्या गाड्या क्रॉस होतात. बघा मस्त भुयारी मार्ग बनवले. इथं एक प्रॉब्लेम असतो नेहमी, जर तुमच्याकडे कार असेल तर पहिलंच हॉर्न द्या इथून. समोरून जर गाडी आली तर तुम्हाला रिव्हर्स जायला लागेल. आज एकदम भारी क्लायमेट आहे. असं मला वाशीचा अपडेट दाखवतो मी, काय काय काम चालू आहेत आणि किती सुधारणा होत चालली आहे. आपण येतो जातो, आपल्याला तेवढं लक्ष नाही देत आपण. दाखवतो तुम्हाला कशा बिल्डिंग्स वगैरे सर्व कुठून उभ्या होत चालल्यात काही समजत नाही. आणि मंडळी मस्तपैकी पोहोचलोय आता आपण. इथून लेफ्ट घेतला तर सागर विहार आहे, इथून आपण राईट घेऊया घरी जायसाठी. आणि इथे बघू शकता I love Navi Mumbai. संध्याकाळी इथे खूप छान क्लायमेट असतं. इथे मस्त बेंचेसची व्यवस्था केली आहे, भिंतीवर बघा पूर्ण पेंटिंग्स वगैरे. दरवर्षी याला अपडेट केलं जातं, या पेंटिंग्सला पावसाळ्यानंतर खराब होतात तेव्हा. मस्त एकदम लाईट्स वगैरे संध्याकाळी एल ई डी लाईट्स असतात सर्व. तुम्हाला नार्निया पिक्चरची फिलिंग येईल इथं, बघू शकता. समोरच बघू शकता जिथं जिथं अशा क्रेन्स लागल्यात तिथं तिथं कुठून बिल्डिंग्स उभे होत चालले आहेत. आणि अशा नाही, डायरेक्टली पंचवीस तीस फ्लोअरच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, बघू शकता. हॅलो हॅलो, वाशी पण बदलत चाललेली आहे. समोरच बघा, इथे मी तुम्हाला दाखवतो सर्व जिथे क्रेन्स लागलेले आहेत. सर्व जेवढ्या सिडकोच्या ज्या बिल्डिंग्स होत्या बघा, इथे पण काम चालू आहे. कुठून टावर्स उभ्या झाल्या, पेंटिंग पण झाल्यात आणि लोक आता राहायला येतील इथे. एकदम सायलेंटमध्ये बिल्डिंग उभ्या राहत आहेत, बघू शकता. पार्किंग बघा, चार चार फ्लोअरचे पार्किंग आहे प्रत्येक बिल्डिंग्समध्ये. असंच बदल होत राहील. आता या सर्व सिडकोच्या या सर्व बिल्डिंग्स आहेत, काही दिवसात इथेही शक्यता आहे सर्व टावर्स होण्याची, तेव्हाच तर बदल होईल.
आपण मेन रोडनीच जाऊ, तेव्हा मला तुम्हाला अपडेट देता येईल वाशीचं काय आहे ते. हे बघा, बघू शकता इथे पण लेफ्ट साईडला गोदरेज बेव्ह्यू. बघा, सर्व J N type, J N four, three, two हे सर्व बिल्डिंग्स आता जुने होत चाललेले आहेत. हे सर्व प्लॉट्स पण आहेत, सोसायटी पण आहेत. वाशी सेक्टर नऊ समोरच बघा आपलं अग्निशामक केंद्र आहे. आणि इथं सेक्टर नऊ वरून आपण लेफ्ट घेताच समोरच तुम्ही बघू शकता एकदम कमीत कमी पंचवीस तीस माल्याच्या टावर्स आहेत या, बघू शकता कुठून बदल होत चालला आहे, शहर बदलत चाललंय. वाशी तर पहिले पहिल्यापासून शहरच आहे, पण थोड्या दिवसातच मला तर वाटतं या सर्व टोटल बिल्डिंग अशाच होणार. आणि फक्त दुबई नका बनवू, नाही तर मग इथे पण बुर्ज खलिफा उभी होईल. हे बघा स्कायवॉक वगैरे सर्व, इथे भरपूर गर्दी असते संध्याकाळी, कारण इथे पहिलं स्कायवॉक नव्हतं. तर समोरच बघू शकता तुम्ही स्कायवॉक पण बनवलेला आहे पब्लिकला त्या साईडला जायला, नाहीतर इथे कमीत कमी वीस पंचवीस मिनिटं ट्रॅफिकमध्ये जायचे. आणि हे सर्व जुन्या बिल्डिंग्स आहेत वाशीच्या, अजूनही आहेत तशाच आहेत, मेंटेन ठेवलेले आहेत पूर्ण रोडचे. आम्ही लहान होतो तेव्हापासून ह्या बिल्डिंग्स बघतोय. हे बघा मंडळी, आता आपण पोहोचलोय जुहूगाव, शिवसेना शाखा जुहूगाव. आणि हे बघा इंद्रप्रस्थ, हे तर भरपूर भरपूर जुन्या बिल्डिंग्स आहेत. आणि बाजूला तुम्ही बघू शकता माझ्या लेफ्ट साईडला नवी मुंबई महानगरपालिका, जलतरण, स्विमिंग पूल वगैरे सर्व काही व्यवस्था केलेली आहे इथे. आता आपण पोहोचलोय एकदम मेन स्पॉटवर, ब्लू डायमंड. आता पण आजही ह्या चौकाला समोर जो सिग्नल येईल त्या चौकाला कुठे आहेस असं कोणाला कॉल केला तुम्ही, तुम्हाला सांगणार अरे ब्लू डायमंड हॉटेलला आहे. ब्लू बघू शकता तुम्ही, ब्लू डायमंड हॉटेल, ब्लॅक कलरचं बोर्ड आहे. म्हणजे ह्या जागेची ही ओळख आहे. त्या सर्व जुन्या गोष्टी अपडेट व्हाव्या मध्ये मध्ये, आपण विसरावं नाही कधीच. जसं बघा वाशीमध्ये अपडेट मी तुम्हाला दिला की कुठून उंच उंच इमारती तयार होत चाललेल्या आहेत. आणि समोरच बघू शकता तुम्ही आपल्या बोनकोडे आणि koparkhairane दोन्ही मिक्सच आहेत, koparkhairane आणि बोनकोडे. बघायला गेलं तर ह्या बिल्डिंग्स पण कोपरखैरणेमध्येच येतात. आणि तिथे पण काम चालू आहे बघा. हे बघा जिथे जिथे असे ब्लू कलरचे पत्रे लागलेत, विचार करा थोड्या दिवसातच आपल्या koparkhairane वाशीमध्ये उंच उंच इमारती होतील.
आणि पब्लिक किती होईल विचार करा तुम्ही. प्रत्येक फ्लॅटमध्ये नवीन नवीन परिवार येतील, तर इथे ट्रॅफिक पण तसं रोडचं पण अपडेट करायला लागेल. रोडचं तर अपडेट केलेलंच आहे, पण अजून आताच इथे हे बघा मित्रांनो, आता आपण मी तुम्हाला एक मेन गोष्ट सांगतो इकडची. आता इथून आता आपण पोहोचणार koparkhairane D मार्टला. इथून संध्याकाळी जी लाईन लागते, ट्रॅफिक लागते, तर koparkhairane sector पंधरापर्यंत लागते. तर संध्याकाळी तुम्हाला कमीत कमी वीस पंचवीस मिनिटं इथून तीन टाकी koparkhairane जायला टाइम लागतो. मी दाखवतो तुम्हाला, हे बघा आता सिग्नल लागलाय. आणि स्कूल टाइमला दुपारी तर भरपूर ट्रॅफिक असते. तीन टाकी वरूनच इथपर्यंत बोनकोड्याला यायलाच पंधरा मिनिटे जातात. आजीबाईंनी पाण्याची पुचकी मारली डायरेक्ट, आंघोळ गेलीच ते आता. हे बघा संध्याकाळी इथे भरपूर ट्रॅफिक असते. आता आपण पोहोचलो koparkhairane sector पंधरा, थोड्याच वेळात पोहोचू. या साईडनी तर समोरचा जो लास्ट सिग्नल आहे तीन टाकीचा, तिथे पोहोचायला कमीत कमी संध्याकाळी पंधरा ते वीस मिनिटं लागतात, एवढी ट्रॅफिक असते इथे. कारण इथे स्कायवॉक नाही आहे, स्कायवॉकचा प्रॉब्लेम आहे. आणि थोड्याच दिवसात आता मध्ये अपडेट आलेलं की इथे स्कायवॉक बनणार आहे, जसं वाशी सेक्टर नऊ मध्ये बनलं आहे, आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आता दुपार आहे म्हणून इथे भरपूर कमी लोक आहे. बघा इथून क्रॉसिंग होत असते, तर इथे स्कायवॉक करणं जरुरी आहे. आता समोरच बघा आपण पोहोचूया थोड्याच वेळात आपल्या koparkhairane गावच्या एंट्रीला. मी दाखवतो तुम्हाला, आपला तीन टाकीचा सिग्नल आहे आणि माझ्या डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता इथे त्या आतमध्ये पाण्याची सप्लाय पूर्ण आपल्या koparkhaireमध्ये इथूनच होते. तीन टाक्या खूप फेमस नाव आहे. आणि आता आपण लेफ्ट घेतलेला आहे आपल्या गावात जाण्यासाठी. आणि इथे फायर ब्रिगेडची गाडी कशासाठी माहिती नाही आहे. ही आपल्या गावातली एंट्री आहे कोपरखैरण्यातील, ही गावातली एंट्री आहे. आणि ही जिमी टावरची एंट्री आहे. हे बघा समोर ज्या बिल्डिंग्स आहेत खूप जुने आहेत. Jimmy tower one and two खूप जुन्या बिल्डिंग आहेत जिमी टावर. आणि बिल्डिंग बघा कशा प्रकारे मेंटेन केलेली आहेत. कारण मी लहान होतो तेव्हापासून, तेव्हा ह्यांचं काम चालू होतं. मी शाळेत पाचवी सहावीला असताना हे सर्व बिल्डिंग्स बनलेले आहेत. चला तर आपला हा motovlog इथं संपूया आपण. आणि आपल्या एरियात आपण आलोय गावात. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा आपल्या कोपरखैरणेकरांनी नक्की.